सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 18मध्ये भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते राजू उर्फ प्रमोद नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आणि शिवकालीन किल्ले स्पर्धा 2025 चे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची सर्जनशील मांडणी करत स्वराज्याचा प्रेरणादायी संदेश दिला. स्पर्धेत लक्ष्मीनारायण मित्रमंडळाचा प्रतापगड प्रथम, शिवगर्जना मित्रमंडळाचा पुरंदर द्वितीय, तर मोरया प्रतिष्ठानचा राजगड तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. विजेत्यांना बक्षिसे व प्रमाणपत्रे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. कार्यक्रमात भाजपचे अनेक पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील विकास कामांबाबत नलवडे यांच्या योगदानाचे कौतुक मान्यवरांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. उत्साह, एकता आणि प्रेरणेचा संदेश देणारा हा सोहळा प्रभागात विशेष लक्षवेधी ठरला.